आणि तुम्ही सगळे इथे वेळेवरती हजर राहिलात हा, त्यासाठी तुम्हा सर्वांचे आभार, धन्यवाद. आज पौर्णिमा आहे, तर आपण प्रथमतः कॉम्बिनेशन जे ध्यान आहे ते आपण प्रथमतः घेऊया आणि त्यानंतर पौर्णिमा ध्यानाला सुरुवात करूया. आपण सर्वांनी आपले ऑडिओ व्हिडिओ म्यूट करून ठेवूया.
आपण आता प्रोटेक्शन लेअर करून घेणार आहोत प्रथम आणि मग एनर्जी कनेक्शनची प्रेयर करणार आहोत. श्वासाकडे लक्ष द्या. श्वास येत आहे आणि श्वास बाहेर पडत आहे. आपल्या भोवती आपण एक प्रोटेक्शन लेअर करून घेत आहोत. पूर्ण अंडाकृती शेल आपण तयार करून घेत आहोत, meditation करत आहोत. ती पूर्ण जागा
अर्चना मॅडम,
एका अंडाकृती मोठ्या शेलमध्ये आहे, कवचामध्ये आहे.
अर्चना मॅडम म्यूट करा.
सर्व काही आपल्या भल्यासाठीच येत आहे. चला, हे अमृतमय जला, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तू माझ्या जीवनात किमया करत आहेस. घरातील सर्वांची हृदय प्रेमाने झोपत आहे, प्रेमाने परिपूर्ण भरलेले आहे. माझे प्रेम तुडुंब राहत आहे. दिवसेंदिवस आम्ही सर्वजण प्रत्येक क्षण आणि क्षण निरोगी, निरामय, ह्या आनंदी अवस्थेत रंगत आहोत. सर्व मनासारखे घडत आहे, मनाला हवे ते मिळत आहे. सर्व यश मिळत आहे. आमची आध्यात्मिक उन्नती होत आहे. पूर्णपणे आत्म्याचा विकास होत आहे. आणि जे होईल ते घटून देऊया. ध्यान सुंदर घटत आहे. जे होईल ते होऊन देत आहोत. सुंदर शांत ध्यान घटत आहे.
ऑब्झर्व करायचे श्वासाला. आणि बेंबीतील हालचालीला ऑब्झर्व करायचं आहे.
हाँ, देखो जी भर के अपना।
आणि एकच आहोत. ब्रह्मांडाचे कोण आता आपण 40 पण आहोत. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, आपणच ब्रह्म आहोत. आणि आपल्याला आता पूर्ण आपलं ब्रह्मांडाचं अस्तित्व अहम ब्रह्मास्मी हे एक्सपिरियन्स करायचं आहे.
आपल्या असेन्शनसाठी हे ध्यान आपण करत आहोत. पूर्णपणे डिझॉल्व्ह होण्यासाठी, बुद्धत्व शून्य अनुभवण्यासाठी आणि आपणच प्रकाशमय आहोत हे अनुभवण्यासाठी. श्वासाची जाणीव बेंबीपर्यंत ठेवायची आहे. श्वास येत आहे की जात आहे. Vihangam कम्युनिटीचे जेवढे काही साधक जोडलेले आहेत त्या सर्वांना आपण ही दिव्य ऊर्जा आपल्या हृदय चक्रापासून जी एक्सपांड होत आहे, पसरत आहे, ती सर्व ऊर्जा आपण आपल्या घरातील सर्वांना, Vihangam कम्युनिटीमधील सर्वांना स्प्रेड करत आहोत. जे जे हे व्हिडिओ बघतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त ही ऊर्जा जाईल. ही दिव्य प्रकाशमय जादूमय ऊर्जा व्हिडिओतून नक्की सर्वांपर्यंत पोहोचेल. चला, मर्कबाचा खाली पोर्शन जो मस्क्युलाइन एनर्जी दाखवतोय, खालचा टेट्राहेड्रॉन, तिथून पूर्ण पृथ्वीमय ऊर्जा खालच्या तीन चक्रामध्ये येत आहे. पूर्णपणे मणिपूर चक्रातून ती आपण सर्वांना देत आहोत. घरातील सर्वांना, पूर्ण घर या तत्वाच पृथ्वीच्या गाभ्यापासून घेतलेल्या ऊर्जेने भरून गेला आहे. आपण Vihangam कम्युनिटीच्या सर्व मेंबर्सला ही दिव्य पृथ्वीच्या गाभ्यातून घेतलेली ऊर्जा देत आहोत. पूर्ण Vihangam कम्युनिटीला आपण ही ऊर्जा पाठवत आहोत आणि या दोन्ही ऊर्जेचा जो मिलाप झाला आहे, फेमिनाईन मस्क्युलाइन एनर्जीचा जो मिलाप आपण केला आहे, तो पूर्णपणे आता आपल्या बिल्डिंग मध्ये, सिटीमध्ये, स्टेटमध्ये, आपल्या इंडियामध्ये, पूर्ण पृथ्वीवर आपण पसरवत आहोत. आपण क्रिएटर आहोत, आपण सोर्स आहोत, आपण सर्वांसाठी हे सर्व करत आहोत. We are creator. आपण इव्हॉल्व होत आहोत, सर्वांना घेऊन इव्हॉल्व होत आहोत. आपला हृदय चक्रा गोल गोल फिरत आहे, सर्व चक्रा गोल गोल फिरत आहेत अगदी वेगाने आणि ही सर्व मस्क्युलाइन फेमिनाईन मिलाप झालेली ऊर्जा आपण सगळ्या पृथ्वीवर पसरत आहोत. पृथ्वीवरील सगळ्या जीवांना, सजीवांना, प्राण्यांना, वनस्पतींना, लोकांना, ज्या ज्यामध्ये सजीव तत्व आहे त्या सर्वांना स्प्रेड करत आहोत आणि पूर्ण सगळ्यांच्या मुक्तीसाठी आपण ही ऊर्जा देत आहोत. यामध्ये आपल्या सर्व पितरांना आपण ही ऊर्जा पाठवत आहोत. आपल्या सोबत पितरांची मुक्ती करत आहोत.
Decathlon, 60 plus sports, 6,000 plus products.
Dissolve झालो आहोत. आपल्या मुक्ती बरोबर पृथ्वीला मुक्त केलं आहे. आपण क्रिएटरचा रोल अनुभवला आहे. सर्वांसाठी आपण प्रयत्न केले आहेत आणि ते यशस्वी झाले आहेत.
आपण सर्वजण परमानंद परम शांती अनुभवत आहोत. हळूहळू डोळे उघडायचे आहेत आणि बघायचं आहे आपला प्रवास कसा चालू आहे. तो डोळे उघडून बघायचा आहे कसे आपण आपल्या हायर सेल्फ मध्ये मर्ज झाले आहोत. डोळे उघडायचे आहेत हळूहळू. धन्यवाद द्यायचे आहेत आपल्याला कोणी कोणी दिव्य ऊर्जा दिली, आपण आपल्या हायर सेल्फ कडूनच कशी दिव्य ऊर्जा घेतली, आपण आपल्यातीलच शक्ती कशी जागृत केली, आपण आपल्यात अखंड स्तोत्र कसे सुरू केले. आज सगळं अनुभवून सगळ्याला धन्यवाद द्यायचे आहेत. ग्रॅटिट्यूड, धन्यवाद आणि धन्यवाद. सर्वांना धन्यवाद.